उद्धव ठाकरे यांचा अपमान राष्ट्रवादीचा एल्गार तासगाव कवटे महाकाळ विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक काकांच्या पाठीशी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री चंद्रहार दादा पाटील यांच्याशी तासगाव तालुक्यातील शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीने गद्दारी केली सर्व शिवसैनिकांचे दैवत माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी स्वतः रोहित पाटील व आमदार सुमनताई पाटील यांच्याशी संपर्क केला होता मात्र तरीही विशाल पाटलांचे काम करून अंजनीकर पाटलांनी उद्धव साहेबांचा अपमान केला आहे त्यामुळे लोकसभेला केलेल्या अपमानाचा बदला आम्ही विधानसभेला नक्की घेणार शिवसेना व उद्धव ठाकरेंचा सच्चा शिवसैनिक हा ताकदीने संजय काका पाटील यांच्या पाठीशी उभा राहील असा एल्गर शिवसेना उबाठाचे तासगाव तालुका प्रमुख तथा सरपंच परिषदेचे नेते प्रदीप काका माने यांनी केला तासगाव कवटे महाकाळ विधानसभा मतदारसंघातील महायुती आघाडीचे तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित प्रचार सभेत प्रदीप माने बोलत होते संजय काकांच्या प्रचारासाठी देशिंग शिरडोन यमगरवाडी बोरगाव या गावात प्रचार फेरी व प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील जिल्हा नियोजन समिती सदस्य सुनील पाटील तिसऱ्या आघाडीचे नेते स्वप्नील पाटील माजी समाज कल्याण सभापती प्रमोद शेंडगे यांच्यासह परिसरातील मान्यवर उपस्थित होते तुम्ही दोन टर्म खासदार झाल्यामुळे आता असाव कोटेबंगाळ मतदारसंघाचा विकास थांबलेला आहे कारण तुम्ही संपूर्ण वेळ केंद्रात दिला तुम्ही एक टर्म जरी आमदार झाला असता तर आत्ताचगाव कोटे मंगळ मतदारसंघ हा तासगाव तालुक्यातून तयार झालेले गडेगा बोलूच तालुक्यापेक्षा पुढे गेला असता कारण या मतदारसंघाचा विकास करत असताना अगदी एवढ्या मोठ्या धपा लावल्या होत्या शेवटचा दुष्काळ म्हणून प्रत्येक ठिकाणी आमचा बाप आमचा आजचा भाषण ऐकत होता आणि पाणी घेऊन सुद्धा आमचा दुष्काळ हटला नाही शेताच्या बांधावरील त्या तुमच्या माध्यमातून पाणी पोचलं पण आज मात्र जुनं काय आम्ही पाणी आणलं आम्ही विकास केला अशा या